महाराष्ट्रामध्ये आरोग्याची अडचण आली की आपल्या सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न उभा राहतो, सरकारी रुग्णालयात जायचं की खाजगी? आणि ही निवड फक्त खर्चाची नसते, तर मिळणारे उपचार आणि अनुभव या सगळ्याची असते. चला तर मग या दोन पूर्णपणे वेगळ्या आरोग्य व्यवस्थांच्या आत डोकावून पाहूया.
सरकारी निधीवर चालणारे एक छळछावणी केंद्र. विचार करा, हे धक्कादायक शब्द कोणाचे आहेत? एका रेडिट वापरकर्त्याचे, ज्यांनी आपल्या नातेवाईकाच्या सरकारी रुग्णालयातल्या अनुभवाचं असं वर्णन केलंय. हे एकच वाक्य सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमधली वेदना आणि निराशा दाखवण्यासाठी पुरेसं आहे.
तर मग मूळ प्रश्न हाच उभा राहतो, लोक चांगल्या सेवेसाठी खाजगी रुग्णालय निवडतात की सरकारी रुग्णालयात जाणं ही त्यांची फक्त एक आर्थिक मजबुरी असते? या प्रश्नाच्या उत्तरामध्येच या दोन्ही व्यवस्थांचं खरं वास्तव दडलंय.
चला तर मग या कहाणीचा पहिला भागात जाऊया आणि पाहूया की या दोन रुग्णालयांमधला रुग्णांचा प्रवास प्रत्यक्षात किती वेगळा असतो. हे फक्त दोन वेगवेगळ्या इमारती नाहीत, तर हे दोन पूर्णपणे भिन्न जग आहेत. एका बाजूला प्रचंड गर्दी, गोंधळ आणि अनिश्चितता, तर दुसऱ्या बाजूला कदाचित शांतता आणि दिलासा. रुग्णाला मिळणारी वागणूक, उपचारांचा दर्जा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती, सगळं काही या एका निवडीवर ठरू शकतं.
बरं, हे तर झाले अनुभव, पण आकडे काय सांगतात? कारण आकडेवारी ना ती आपल्याला या दोन्हीमधला फरक अगदी स्पष्टपणे दाखवते.
आता हे आकडे बघा. नवी मुंबईतला एक अभ्यास आहे आणि तो काय सांगतोय ते ऐका. सरकारी रुग्णालयात अनेकदा तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ ताटकळत बसावं लागतं, तर खाजगी रुग्णालयात चाळीस टक्के लोकांना पंधरा मिनिटातच डॉक्टर भेटतात. आणि समाधानाचा स्तर बघा. सरकारी रुग्णालयात रुग्ण समाधानी आहेत, पण खाजगी रुग्णालयात ते अत्यंत समाधानी आहेत. ठीक आहे आणि उत्तम यातला हा फरकच खूप काही सांगून जातो.
आणि ही दरी फक्त इथेच थांबत नाही या. स्वच्छतेच्या बाबतीत सरकारी रुग्णालय सर्वसाधारण ठरतात, तर खाजगी रुग्णालयांमध्ये समाधानकारक वातावरण दिसतं. कर्मचाऱ्यांच्या वागणुकीतही तोच फरक. एका ठिकाणी सर्वसाधारण अनुभव, तर दुसरीकडे उत्तम वागणूक. हा फरक रुग्णाच्या मानसिकतेवर खूप मोठा परिणाम करतो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर या संशोधनाचा निष्कर्ष एकदम स्पष्ट आहे. सरकारी रुग्णालयांचा अनुभव चांगला असेलही, पण खाजगी रुग्णालयांचा अनुभव उत्तम ठरतो. त्यामुळे ज्यांना परवडतं त्यांचा कल साहजिकच खाजगी क्षेत्राकडे झुकतो.
फरक तर आपल्याला स्पष्ट दिसतोय, पण प्रश्न हा आहे की ही एवढी मोठी दरी निर्माण का झाली? या समस्येच्या मुळाशी नक्की काय आहे? चला शोधूया.
चला तर आता या व्यवस्थेच्या आत डोकावून पाहूया आणि शोधूया की आपली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था नेमकी आजारी का आहे.
याचं सगळ्यात मोठं कारण पैसा. हो, ह्या समस्येचं मूळ पैशांमध्येच दडलेलं आहे आणि पुढचे आकडे हेच सिद्ध करतील.
चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के, फक्त चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के. हा आकडा खरंच धक्कादायक आहे. महाराष्ट्र, जे एक प्रगत राज्य मानलं जातं, ते आपल्या एकूण बजेटपैकी आरोग्यावर एवढी कमी रक्कम खर्च करतं. आता हा आकडा राष्ट्रीय आरोग्य धोरणाच्या शिफारशीसोबत ताळून बघा. अपेक्षित खर्च आहे आठ टक्के आणि आपण करतोय किती? निम्मा.
ही जी प्रचंड मोठी तूट आहे ना, हेच आपल्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या आजारपणाचं खरं कारण आहे. आणि असं नाहीये की ही आजची समस्या आहे, ही तर कित्येक वर्षांपासून सुरू आहे. बघा, मुंबई महानगरपालिकेचा आरोग्य खर्च एकेकाळी पंचवीस ते तीस टक्के होता आणि आज तो आकडा कुठे आलाय? अवघ्या तेरा टक्क्यांवर. यावरून स्पष्ट दिसतं की सार्वजनिक आरोग्याकडे सातत्याने दुर्लक्ष झालं आहे. आता साहजिकच आहे, जेव्हा निधी कमी होतो तेव्हा त्याचा थेट परिणाम होतो तो मनुष्यबळावर आणि त्यातूनच निर्माण झालंय वैद्यकीय कर्मचाऱ्यांचं एक मोठं संकट. पाहूया हे किती गंभीर आहे. सीएजी अहवालातली ही आकडेवारी पाहिली ना की अक्षरशः काळजी वाटते. विचार करा, पन्नास टक्के भूलतज्ज्ञांची पदे रिकामी आहेत. म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये भूल द्यायला डॉक्टरच नाहीत. आणि छातीरोग तज्ज्ञांची तर काय अवस्था आहे, तब्बल चौऱ्याहत्तर टक्के पदं भरलेलीच नाहीत. याचा परिणाम काय होतो माहितीये? रुग्णालयांमध्ये कोट्यावधींची मशिनरी विकत घेतली जाते, पण ती चालवण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरच नसतात. म्हणजे सगळं असून नसल्यासारखं. लोकमतची ही बातमी बघा, ती याच कटू सत्यावर बोट ठेवते. कोट्यावधींची उपकरणं फक्त डॉक्टर्स नसल्यामुळे धूळ खात पडून आहेत. हा पैशाचा आणि संधीचा केवढा मोठा अपव्यय आहे, नाही का?
ठीक आहे, निधी कमी आहे, डॉक्टर नाहीत, पण मग नवीन बांधकामं, नवीन सुविधा यांचं काय? चला, शेवटच्या टप्प्यात या घोषणा आणि त्यामागच्या अडथळ्यांवर एक नजर टाकूया. एकीकडे या सगळ्या समस्या आहेत, पण दुसरीकडे नवीन रुग्णालय बांधण्याच्या घोषणाही होतात. एक आशेचा किरण दिसतो, पण त्या घोषणांचं पुढे काय होतं?
हा विरोधाभास बघा किती मोठा आहे. एका बाजूला सरकार बेलापूरमध्ये पाचशे खाटांच्या चकचकीत सुपर स्पेशालिटी रुग्णालयाची घोषणा करतं आणि दुसऱ्या बाजूला सीवूड्सचे नागरिक ते एका साध्या रुग्णालयासाठी तब्बल पंचवीस वर्षांपासून वाट पाहत आहेत.
ही टाईमलाईन पाहिली की त्या दिरंगाईची भीषणता कळते. एकोणीसशे नव्याण्णव साली जमीन मिळाली, दोन हजार तेवीसमध्ये लोकांना उपोषणाला बसावं लागलं आणि आज आजही ते रुग्णालय अर्धवटच आहे. पंचवीस वर्ष, विचार करा, एक अख्खी पिढी या प्रतीक्षेत मोठी झाली.
तर मग या सगळ्या वास्तवानंतर आपण त्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नावर येऊन पोहोचतो. आरोग्यसेवेतील ही दरी कधीतरी मिटणार आहे का? याचं भविष्य काय आहे? जरा विचार करा, जिथे निधीची कायमची वाणवा आहे, डॉक्टरांची प्रचंड कमतरता आहे आणि एखादा प्रकल्प पूर्ण व्हायला पंचवीस पंचवीस वर्ष लागतात, तिथे सगळ्यांसाठी समान आणि दर्जेदार आरोग्यसेवा हे ध्येय खरंच साध्य होऊ शकतं का? की हे फक्त एक अशक्य स्वप्न बनून राहणार आहे? हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे.